नमस्कार मित्रांनो, Vm all news या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ पोलीस भरती या विषयावर आहे मित्रांनो. चला तर ते तुम्हाला पोस्टर बघितलंच असेल तुम्ही, त्याचप्रमाणे पाहणार होतो आपण. न स्किप न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पोलीस भरती या विषयावर आहे बघा मित्रांनो. पोलीस भरती कधी होणार हे तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर त्याचं उत्तर या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. चला तर पहा, चला व्हिडिओ सुरू करूया. राज्य शासनाच्या विविध विभागात रिक्त असणाऱ्या एकोणतीस हजार पदापैकी पदांच्या भरती प्रक्रियेला आरंभ झालेला आहे मित्रांनो. या भरतीपैकी तेरा हजार पदे ग्रामविकास विभागात भरण्यात येणार आहेत. तसेच या भरती प्रक्रियेत ग्रामविकास विभागातील पदांची संख्या ही सर्वाधिक आहे. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीनंतर जलसंपदा विभाग आणि पोलीस दलातील एकूण सात हजार पदांची भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे बघा मित्रांनो. तर पहा मित्रांनो, यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे, लोकसभा निवडणुकीच्या नंतर जलसंपदा आणि पोलीस भरती ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे मित्रांनो. तर पहा सविस्तर माहिती. उमेदवारास हे पण नवीनच आलं बघा पत्र. उमेदवार पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या स्थापनेवरील पोलीस शिपाई बँड्समॅन, लोहमार्ग पोलीस दलातील पोलीस शिपाई नंबर तीनसाठी राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई बँड्समॅन नंबर चारसाठी कारागृह विभागातील कारागृह शिपाई अशी विविध पदांसाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. प्रत्येकी अर्जांसाठी स्वातंत्र्य परीक्षा शुल्क आकारण्यात येईल व सर्व पोलीस शिपाई, कारागृह शिपाई या पदाच्या आवेदन अर्जासाठी उमेदवाराची एकाच वेळेस लेखी परीक्षा महापरीक्षा पोर्टलद्वारे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे मोजमाप व शारीरिक चाचणी अर्ज भरलेल्या पोलीस घटकामार्फत घेण्यात येईल. दोन घटकातील शारीरिक चाचणीच्या तारखा एकाच दिवशी आल्यास त्याची जबाबदारी या कार्यालयाची राहणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं बघा मित्रांनो. व त्यामध्ये बदल करता कोणताच बदल करता येणार नाही. एकाच पोलीस घटकातील एकाच पदासाठी दोन अर्ज करण्यास मुभा नाही. बघा मित्रांनो, हे पण सर्वांसाठी महत्त्वाचं आहे, कारण पोलीस घटकातील एकाच पदासाठी दोन अर्ज तुम्हाला भरता येणार नाहीत, अनेक अर्ज भरता येणार नाहीत. बऱ्याच मित्रांचा हा प्रश्न होता, तर तुम्हाला दुसरा अर्ज कुठेही भरता येणार नाही, कारण संपूर्ण परीक्षा ही एका दिवशी ऑनलाईन होणार आहे बघा मित्रांनो. असे आढळल्यास संबंधित उमेदवारां उमेदवारी रद्द करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांची पहिला जे अर्ज आहे का तो पण रद्द होईल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही ही लक्षात घ्या की डबल दुसरा अर्ज कोणताही करू नका. तुम्ही दुसरा अर्ज केल्यानंतर तुमचा पहिला पण अर्ज रद्द होईल मित्रांनो, याची तुम्ही काळजी घ्या आणि अभ्यास बंद करू नका मित्रांनो. निवडणुका झाल्याच्या नंतर भरती ही नक्कीच होणार आहे, त्यामुळं अभ्यास बंद करू नका आणि शारीरिक चाचणीसुद्धा बंद करू नका, कारण शारीरिक सराव करत राहा मित्रांनो आणि लेखीचा पण अभ्यास करा, कारण फर्स्ट पहिल्यांदा लेखी होणार आहे.
त्यामुळे तुम्ही अभ्यास करा मित्रांनो. आणि यावेळेस आपल्याला पोलीस व्हायचं आहे हे मनात ठामपणे निश्चित करा आणि अभ्यासाला लागा तुम्ही, कारण वेळ आपल्याकडे भरपूर आहे. तर बस मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. तुमच्या शंका नक्कीच दूर झाल्या असतील ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो प्लीज शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि जर का नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. जर का असेच अधूनमधून कधी जर नवीन माहिती मिळाली तर तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत जाईल मित्रांनो. चला तर भेटूयात एखाद्या पुढील व्हिडिओमध्ये नवीन एखाद्या नवीन चांगल्या छानशा टॉपिकवर. तोपर्यंत मित्रांनो गुड बाय, जय हिंद, जय भारत.